अ, त्यांच्या अ, प्रत्येक गोष्टीला त्यांची अ, जे काही पक्षावर अ, आरोप करण्याची आणि अशा प्रकारे त्यांच्याकडून हे सगळं अपेक्षित आहे. परंतु मी एवढंच सांगेन की लोकप्रतिनिधी मग कुठल्याही पक्षाचा असू दे, अ, त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून वागलंही पाहिजे.
सर, हिंदीमध्ये सांगा ना.
Sir, Hindi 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 agency.
sir sir, एक सर एक प्रश्न लागला आहे. भाईंदरला जी काही घटना घडली त्याकडे तुम्ही कसं पाहता? सर,
आपल्या हिंदी में क्या है?
Hindi Hindi
sir, एक सर एक
हिंदी में अ,
एक मिनिट सांगा ना
sir, Hindi मध्ये.
बोललो ना मराठीत आता काय.
हिंदी हिंदी चालेल.
sir. Hindi Hindi agency sir.
त्या एजन्सी आहे.
सा- आमदार संजय गायकवाड यांनी अ, आमदार निवासमधील निकृष्ट दर्जाच्या जेवणाबद्दल तक्रार केली नाही, तर त्यांना स्वतःच त्याचा अनुभव आला आणि जेवल्यानंतर त्यांना जेवताना त्यांना वांती आली, उलटी झाली, उल्टी हो गया उनको वोमिट तो वॉमिटिंग हो गया और इसलिए उन्होंने गुस्से में आकर वो मारपीट की है, उसका मैं समर्थन नहीं करूंगा. और हम लोक प्रतिनिधि है, विधायक है, तो हमारी जिम्मेदारी है. अ, कानून कार, कानूनी कार्रवाई के लिए हमारे पास अ, अधिकार है, तो अगर जिधर गलत होता है उसके ऊपर कानूनी कार्रवाई हो सकती है, लेकिन मारपीट करना ये उचित नहीं है. और अ, संजय गायकवाड़ को मैं मराठी खरं म्हणजे सक्ती करण्याचं काम आमच्या सरकारने केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आमच्या सरकारने दिला. आपलं राज्यगीत आपल्या सरकारने केलं महाराष्ट्राचं. आणि महाराष्ट्रामध्ये अ, खऱ्या अर्थाने अ, मराठी माणसासाठी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आमच्या सरकारने जे जे काही केलं ते आपल्यासमोर आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठी माणूस गेले पंधरा वीस वर्षे कार्यरत होते इकडे, आणि मग मराठी माणूस मुंबईच्या बाहेर का फेकला गेला, मुंबई बाहेर का गेला? त्या मुंबई कर जो बाहेर गेला त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आम्ही करतोय. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे आज तिकडे बदलापूर, अ, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ या ठिकाणी गेलेले, इकडे वसई विरार नालासोपाऱ्याला गेले, त्यांच्या घरांचा जो प्रश्न आहे सर्व या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आम्ही तो घेतलाय. आणि मला वाटतं अ, जे रखडलेले प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्याचं काम आमचं सरकार करतंय, जेणेकरून मराठी माणूस पुन्हा मुंबईमध्ये येईल. कारण मुंबईतला मराठीचा टक्का कुणामुळे कमी झाला, मराठीतला मराठी माणूस कुणामुळे दूर गेला, हे सगळं जे काय राजकारण हे सगळं अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो, गिरणी कामगार असतील, गिरणी कामगारांना देखील आपण, अ, या गृहनिर्माण धोरणामध्ये घरं मिळाली पाहिजे, नोकरदार आमच्या भगिनींना घरं मिळाली पाहिजे, अ, स्टुडंट हॉस्टेल झाले पाहिजे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही करतोय. त्यामुळे, अ, मराठी माणसाच्या बद्दल, अ, काय केलं हे आणि आम्ही त्यांनी काय केलं आणि आम्ही काय केलं हे आम्ही समोरासमोर सांगू.
सर, पडळकरांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या कुटुंबावर जहरी टीका केली, संदर्भात काय सांगाल?
धन्यवाद. तर मी माहिती घेतो.